पंढरपूरचा विठोबा आणि त्याच्या पावन पादुका, एक भक्त बावीस देश, सोळा हजार किलोमीटर आणि अखेरीस लंडनमध्ये आगमन. ही यात्रा आहे विश्वासाची आणि प्रेमाने चाललेल्या पावलांची. ही केवळ यात्रा नाही, ही आहे श्रद्धेची, भक्तीची आणि विठोबावरच्या निस्सीम प्रेमाची कथा.
तर पहिला प्रश्न होता की तुम्ही वारी करता का? तर मी सात वर्षापासून वारी करतो. आणि दुसरा प्रश्न होता, तुमच्या गळ्यामध्ये माळ आहे का? तर मी म्हणलं, मी नॉन व्हेज खात नाही, पण माळ नाही आहे गळ्यामध्ये. त्यांनी सांगितलं, तुम्हाला जर या कार्यासाठी व्हायचं असेल तर तुम्हाला पांडुरंगाचा आशीर्वाद घ्यावा लागेल. आणि पांडुरंगाच्या आशीर्वादासाठी ते म्हणजे दोन गाभाऱ्यामध्ये नेलं. आषाढीचा दिवस होता, पंढरपूरमध्ये किती गर्दी असेल तुम्ही विचार करू शकता. त्या दिवशी पाच मिनिटासाठी दर्शनाची लाईन थांबवली आणि आता तुम्हाला दाखवतो, ही माझ्या गळ्यामध्ये जी माळ आहे ही पांडुरंगाच्या गळ्यातून काढून त्यांनी माळ मला दिली.
तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो. हरी नामाचा गजर केला मला मी गावलो. जन्म झाला वारकरी, बात समजली खरी. देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी. श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्याने टाळ.
अ, नमस्कार, मी अमोल पगार आणि ही माझी बायको ऐश्वर्या कापडणीस. अ, आम्ही आज इथे अ, ह्या प्रोग्रामला आलो आणि अ, खूप चांगलं वाटलं. अ, खूप जास्त मराठी अ, लोकांसोबत बोलणं झालं आणि अ, ती जी एक वाईब असते आपली वारीतली किंवा महाराष्ट्राचं जे आपलं कल्चर आहे अ, त्याची अ, ती आज इथे अनुभवायला मिळाली. अ, लंडनमध्ये आम्ही नवीनच आहोत आणि त्याच्यामुळे अ, सगळ्या मराठी लोकांना भेटण्याचा हा योग आला. अ, त्याबद्दल अ, मी आयोजकांचे खूप खूप आभार मानतो.
नक्कीच खूप छान अनुभव होता. लाईक जे गर्जना झाली, आरती झाली किंवा जे गाणे वगैरे लाईक खूप एकदम अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स होता की आपण पंढरपूरला जाऊन जे अनुभव नाही शकत ते ॲटलिस्ट इथे येऊन एक्सपिरियन्स करता आला, त्याच्यामुळे खूप छान.
सावळा आला सागर ओलांडुनी, लंडन नगरी गजवू लागली विठू माऊली. पंढरीच्या पावला भक्तीचा गंध, मनात भरली विठ्ठलाची छंद. अनिल खेडकरांनी केली ही सेवा, जगात पसरली पंढरीची लेवा.
जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्याने टाळ. श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्यानी टाळ, मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा. गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा.
अ, रामकृष्ण हरी. तर आज आपण इथे आलो आहे आपल्या बावीस तारखेच्या पा पादुकांच्या स्वागताच्या कार्यक्रमासाठी. आत्ता नुकताच कार्यक्रम संपन्न झाला. एकंदरीत कार्यक्रम खूपच अ, छान झाला. अनिल माऊलींनी जे काय काम केलेलं आहे, सत्तर दिवसाचा जो त्यांचा अथक परिश्रमातनं केलेला त्यांचा जो प्रवास आहे, कारण कार चालवणं सत्तर दिवस ते पण नॉनस्टॉप, हे एक खूप मोठं टास्क आहे जे त्यांनी पूर्ण केलं आहे. पण आता पंढरीनाथाच्या कृपेनं आपण आता यू केमध्ये मंदिर बांधण्याचा जो प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये त्यांचा हा खूप वाघाचा किंवा सिंहाचा मोठा वाटा होता. त्यांनी तो आपल्याला एका दृष्टीने त्यांनी एक एक्झाम्पल सेट केलं की बाबा डिवोशन कसं असलं पाहिजे ह्याच्याबद्दल. तर आता त्याच्यासाठी जो प्रोग्राम आपण आज केला, त्यांच्याशी जो आपण संवाद साधला, त्यामधून आम्हाला सगळ्यांना हे ज्ञान झालं की त्याच्यामध्ये त्यांना सगळेच दिवस सुखाचे नव्हते, काही ठिकाणी त्राससुद्धा झाला. जसं की बर्फ त्यानंतर पाणी, कुठे पाऊस, कुठे ऊन, कुठे एका ठिकाणी बर्फाचा अ, बर्फाचा डोंगर आहे, दुसऱ्या ठिकाणी सगळीकडे पूर्ण बंजर जमीन, डेझर्टसारखी सिच्युएशन आहे जिथे प्यायला पाणी नाही. अशा परिस्थितीमधून ते सत्तर दिवस माऊलींच्या पादुका घेऊन पंढरपूरमधून इथे घेऊन आले. याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना त्यांचा अभिमान वाटतो आणि एक अ, आमच्या मनामध्ये त्यांच्या प्रती एक भावना अशी तयार झालेली आहे की आता ते त्यांनी एक एक्झाम्पल सेट केल्याने त्यांच्या आता अ, मार्गदर्शनाखाली आपल्याला इथे विठ्ठल मंदिर युकेसाठी अविरतपणे कार्य करण्याची इच्छा आहे. तर त्याच्यासाठी आत्ता आपण यू एस वारकरी युकेकडून किंवा यू एस वारकरी इंडियामध्ये अनिकेत महाराज असतील, हरिभक्तीपरायण अनिकेत महाराज असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथे तो सुद्धा एक उपक्रम चालू करतोय. तर युनिव्हर्सिटी युनिव्हर्सल सोसायटी ऑफ वारकरीच्या अंडरसुद्धा आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या सोबत आपण खूप सारे प्रोग्राम्स इथे करत असतो, ज्याच्यामध्ये भजन कीर्तन झालं, त्याच्यानंतर आता आपण ऑनलाईन हरिपाठ रिसायटेशन करतो इथे. आता त्याचप्रमाणे आपण अ, अजून नवीन नवीन उपक्रम घेण्या घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. तर अ, माझी हीच इच्छा आहे की जेवढे लोक हा व्हिडिओ किंवा या आपल्या सगळ्या संकल्पनेमध्ये जोडलेले आहेत, त्यांनी सगळ्यांनी उत्साहपूर्वक वेगवेगळ्या संकल्पनांमध्ये कार्या कार्यामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना या कार्यामध्ये काय चालू आहे, कसं चालू आहे, काय असतं, आपली संस्कृती काय असते, याचं ज्ञानसुद्धा होईल आणि तुम्हाला एक अभिमान निर्माण होईल तुमच्या मनात की बाबा माझ्या मंदिरासाठी, माझ्या पांडुरंगासाठी मी काहीतरी कार्य करतोय साता समुद्रापार असून. रामकृष्ण हरी.